नमस्कार प्रबोधनशील न्यूज मध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधनशील न्यूज सर्व नागरिकांना आव्हान करीन की लोकशाही बळकट करण्यासाठी हा जो मतदानाचा उत्सव आहे आपन आपण आणि आपल्या कुटुंबासोबत या आणि मतदान करा देशाला बळकट करा राज्याला बळकट करा असं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करत आहे विजयाचा गुलाल कोण उधळणार आहे आपल्याला येणाऱ्या तेवीस तारखेला माहिती पडेल की विजयाचा गुलाल कोण उधळणार आहे एका महिलेला कोंडीत पकडण्यासाठी सगळेजण एवढे रस्त्यावर मैदानात उतरलेले आहेत धनशक्तीविरुद्ध एक महिला, महिला गरा गरा न्यून न्यून अशी संघर्ष नवी मुंबईत होतं आहे या निवडणुकीत अतिशय रात्री बऱ्याच वेळा पोलिसांना मी सांगण्याचा प्रयत्न केला प्रत्येकजण आपल्या ऑफिसमध्ये बसून घराघरात पैसे वाटवत होते चुकीची प्रथा ही सुरू झालेली आहे मी दोन निवडणुका निवडून आलेली आहेत अशी कधी मी बघितलं नाही की घरात वोटर वोटरला पैसे देणं आज तुम्ही द्या तीन महिन्यांनी कॉर्पोरेशनची निवडणूक आहे हे चुकीचा पायडा झोपडत चाललेला आहे कार्यकर्त्यांना जेवणासाठी पोलिंग बुथसाठी पोलिंगसाठी पैसे देणं वेगळी गोष्ट आहे पण आज तुम्ही मतदारांना लालच देऊन जे मतदान घेत आहे ती चुकीची प्रथा आहे त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपण लोकशाही खिळखिळी करत आहोत आणि म्हणून माझं मतदारांनाही आव्हान आहे की आपण योग्य निर्णय घ्या नवी मुंबईच्या विकासासाठी नक्कीच नवी मुंबईकर योग्य निर्णय ओके थँक्यू <laughs>